श्री.संत लहानूजी महाराज संस्थान,श्री.क्षेत्र टाकरखेडा, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा. श्री समर्थ लहानूजी महाराज यांचा 140वा जयंती महोत्सव दि.5 मार्च ते दि.12 मार्च 2024. गुरुवार 7 मार्च 2024 सकाळी 7 ते दुपारी 3 वाजेपर्यंत समर्थांचे लीलामृत ग्रंथाचा महापारायण सोहळा. उपस्थिती श्री संत सचिनदेव महाराज शेंदुरजना बाजार, श्री संत भानुदास महाराज वर्धमनेरी, श्री संत अंबादास महाराज कानोली. महाकीर्तन सोमवार दि.11 मार्च 2024 रोजी वेळ रात्री 8 ते 10, हरिभक्त परायण श्री इंदोरीकर महाराज अहमदनगर. मंगळवार 12 मार्च 2024 रोजी वेळ 10 ते 12 गोपालकाला. महाप्रसाद वेळ दुपारी 12 ते 4. उपस्थिती व मार्गदर्शन हरिभक्त परायण श्री गोपाळराव महाराज कुरळीकर, सकारामपूर, बुलढाणा, श्री संत शंकर महाराज पिंपळखुटा, श्री संत सयाजी महाराज वेडाकेळी, वर्धा. या कार्यक्रमात जास्तीत जास्त संख्येने हजर राहावे. विनीत सर्व विश्वस्त लहानूजी महाराज टाकरखेडा 140वी जयंती महोत्सव समिती, गावकरी, श्री क्षेत्र टाकरखेडा. संस्थाचे भव्य असे लहानू प्रसादालय बांधकाम सुरू झालेले आहे, तरी देणगी स्वरूपात मदत करावी ही विनंती.
लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा.
चला श्री क्षेत्र टाकरखेड़ा, लहानूजी महाराज का भरा बड़ा दरबार. छोटे बड़े सभी आते हैं, होता बेड़ा पार, होता बेड़ा पार. श्री संत लहानूजी महाराज 140वा जयंती महोत्सव, श्री क्षेत्र टाकरखेड़ा, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा.